नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी महिने व दिवस. चैत्र. चैत्र महिन्यामध्ये तीस किंवा एकतीस दिवस येत असतात. वैशाख या महिन्यात एकतीस दिवस येतात. ज्येष्ठ एकतीस दिवस. आषाढ या महिन्यात देखील एकतीस दिवस येतात. श्रावण या महिन्यात देखील एकतीस दिवस येतात. भाद्रपद एकतीस दिवस. आश्विन महिन्यात तीस दिवस येतात. कार्तिक या महिन्यात सुद्धा तीस दिवस येतात. मार्गशीर्ष तीस दिवस. पौष तीस दिवस. माघ तीस दिवस. फाल्गुन या महिन्यात देखील तीस दिवस येतात. मित्रांनो, चैत्रामध्ये तीस किंवा एकतीस दिवस येतात. वैशाखपासून भाद्रपदपर्यंत एकतीस दिवस येतात. आश्विनपासून फाल्गुनपर्यंत तीस दिवस येतात. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, श्रावण महिन्यात किती दिवस असतात? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा.